Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये बाजारपेठ अतिक्रमण मुक्त करण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आत्ता आपण घासगल्ली परिसरामध्ये आहोत. आत्ता माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की Ahilyanagar महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने, महापालिकेचे जे पथक आहे त्यांच्या वतीने आज बुधवारी बाजारपेठेतील काही अतिक्रमण हे हटवण्यात आलेले आहेत. महापालिकेच्या वतीने ही धडक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या सूचनेनंतर आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यांच्या वतीने एक पथक नियुक्त करण्यात आलेले होते आणि याच पथकाच्या माध्यमातून आज हे अतिक्रमण हटवलेले आहेत. या ठिकाणी मंगळवारी आमदार संग्राम जगताप यांनी व्यापाऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर व्यापाऱ्यांनी हे अतिक्रमण हटवण्याची मागणी केली. त्याच पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीने एक पथक तैनात करण्यात आलेलं होतं आणि त्याच पथकाच्या माध्यमातून आज तुम्ही पाहू शकता बुधवारी बाजारपेठ परिसरातील अतिक्रमण हे हटवण्यात आलेलं आहे. बाजारपेठेमध्ये एम जी रोड असन, घासगल्ली असन, मोची गल्ली असन अशा विविध ठिकाणी काही अतिक्रमणधारकांनी रस्त्याच्या कडेला अतिक्रमण केलं होतं. आमदार संग्राम जगताप या संपूर्ण घटनेनंतर आक्रमक झाले. काही अतिक्रमणधारकांनी एका महिलेवर हल्ला देखील करण्यात आलेला होता, त्यांच्याकडून हा हल्ला झालेला होता. याच घटनेनंतर आमदार संग्राम जगताप हे आक्रमक झाले. बाजारपेठ परिसरातील जे अतिक्रमण असन ते महापालिकेच्या वतीने आज हटवण्यात आलेलं आहे. Nagar News twenty four साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.